नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास वाजे चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण चाललो आहे गावी आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. आपण सकाळी निघालो नालासोपारावरनं आणि आता आम्ही आहोत पळस्पे फाटा आणि पाऊस तर नाही आहे. आणि आपल्या मुंबई गोवा हायवेची नेहमीप्रमाणे कथा तुम्हाला मी आता सांगत जाणार आहे. रोड कसा आहे, कुठे खड्डे आहेत किंवा काय, अजूनपर्यंत ओके आहे. बघूया आता पुढे कसा रोड लागतो आपल्याला. आणि व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला सगळ्यात पहिली येत राहील. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. आता आपण पोहोचलोय वडखळ नाका क्रॉस केलाय. अजूनपर्यंतचा रोड ओके आहे, चांगला आहे, कारण काही ब्रिजेस आहेत त्यामुळे ओके आहेत. आता मेन आपल्याला पुढे बघायचं आहे नागोठणे मानगाव, तिकडे रोड थोडा खराब आहे. मानगावला चांगला आहे पण नागोठण्याच्या इकडे रोड थोडा खराब आहे. बघूया कसा भेटतो आपल्याला आणखी. आणि पाऊस पण काही जास्त नाही, थोडा येऊन जाऊन आहे. मित्रांनो हे बघा, आता नवीनच पॅच मारायचं काम सुरू झालं आहे. म्हणजे तिकडे मारलेत पण पाऊस पडला की निघून जाईल, पण हा रस्ता थोडा खराब आहे इकडे. हे बघा खड्डे आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये आत्ता डांबर टाकल्याने काम चालू केलं त्यांनी. हा रोड आहे वाकणच्या इकडे मागे. हे बघा पाऊस पडला तर काय पण हे बघ केवढे मोठे मोठे खड्डे आहेत, म्हणजे रोड तर खराब आहेच. हे बघ केवढे खड्डे आहेत मोठे. मित्रांनो हे बघा, हा जो रोड आहे इथे ब्लॉक टाकले, ते ब्लॉक आता पूर्ण खचलेत, त्यामुळे रस्ता पूर्ण खराब झाला आहे. बघा मोठे मोठे खड्डे पडलेत, पूर्ण रोड खराब आहे. ब्लॉक नाही बघा, हा एक एवढा खड्डा आहे, हे काय पूर्ण रस्ता खचलाय बघ. हा बघ, हा पट्टा काय अजून सुधारत नाही कधीपासून. मित्रांनो हे बघा, अजून रस्त्याचा पत्ता नाही, अर्धा रस्ता तसाच आहे कच्चा. आणि इकडे टोलची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, फक्त आता चालू करायचं बाकी आहे मला वाटतं. सगळं बांधून वगैरे रेडी आहे. रे बघा, रस्त्याची परिस्थिती बेकार आहे, काय बोलणार आपण आता. ही जोरदार तयारी केली.
मित्रांनो, आपण कोलाड क्रॉस केलाय. कोलाड आणि आपलं लोणेरे फाटा, लोणेरे फाटा नाही, वाकण च्या इकडे थोडा रस्ता खराब आहे, बाकी मध्ये मध्ये जास्तच खराब आहे. आता पुढे हे बघा, समोर काम केलेलं आहेत, खड्डे वगैरे भरलेत, पण ते आता किती वेळ राहतील पावसात ते माहिती नाही. हे बघा, असे खड्डे आहेतच मध्ये मध्ये. पुढचं बघूया आता आपण कसा रोड आहे ते. पॅच मारायचं काम आणि डांबर टाकलेलं आहे, आता नवीनच टाकले बघा. हे आहेत कोलाडचे खड्डे, कोलाड. हे बघा साईडला किती खड्डे आहेत मोठे मोठे. गणपतीमध्ये ट्रॅफिक होणार आहे खड्ड्यांमुळे. मित्रांनो, पोचलोय आपण इंदापूर आणि आम्हाला ट्रॅफिक जबरदस्त भेटले. ट्रॅफिक अजून मानगावची ट्रॅफिक बाकी आहे. नाही म्हटलं तरी दहा किलोमीटरला आम्हाला एक तास दाखवत होता मगाशी, त्यामुळे रस्ता ठीक आहे पण ट्रॅफिक जबरदस्त आहे. आता वाजलेत बारा, आम्हाला घरी पोहोचायला तीन वाजणार असा अंदाज आहे एकंदरीत. फुल ट्रॅफिक जाम आहे, कारण का इथे हा रोड वन वे आहे. वन वे म्हणजे एकच सिंगल रोड आहे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
रविवारी
मित्रांनो, पोहोचलोय आता आपण लोणेरे फाटा. इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. आम्हाला मानगावला मस्त ट्रॅफिक भेटली आणि आता वाजलेत सव्वा एक झाला आहे, खूपच लेट झाला आम्हाला. रस्ता म्हणाल तर ओके, थोडाफार मध्ये पॅच खराब आहेत, बाकी सगळं ओके आहे.
तीन साडेतीन वाजता आपल्याला तीन साडेतीन तीन साडेतीन वाजता आपल्याला.
मित्रांनो, आपण गोरेगाववरनं आतमध्ये आलोय आणि हा नजारा बघा, एक नंबर, मस्त हिरवगार झालं वातावरण आणि मनाला एकदम शांती. गावी आलं की वेगळंच फील असतं आपलं. आता आम्ही काय एक तासामध्ये पोचू आंबेत, म्हाप्रळ, मंडणगड आणि मग पालगड. आणि मित्रांनो, आता आपण पोचलोय आंबेतच्या पुलावरती. पूर्ण धोका झालाय, पण लफडा हुआ आंबे. मित्रांनो, आपण आंबेतमधनं पुढे आल्याच्या नंतर एक दोन तीन मोठे पॅच आहेत, तिथं रस्ता खराब आहे पूर्ण. हे बघा समोर त्या धरणाच्या इकडे,
हे जरा व्हिडिओ काढ ना खूप याची
बाकी ऑलमोस्ट थोडा बरा आहे.
काढतो व्हिडिओ.
मित्रांनो, आता वाजलेत पावणे तीन, आपण पोचलोय मंडणगड फाटा. क्लायमेट खतरनाक झाला एकदम. सरळ वरती मंडणगड आणि आपल्याला टर्न मारायचं आहे दापोली. आता सुरू झाला आपला केलवत घाट. केलवत घाटात आरामात आरामात चल, झपकन येतात ना गाड्या एकदम. मित्रांनो, वाजलेत साडेतीन आणि आम्ही आता पोचलोय घरी. पाऊस म्हणजे एवढा भेटला ना मंडणगडच्या पुढे, खतरनाक पाऊस भेटला. सकाळी निघालो चार वाजता आणि म्हणजे चार पा साडेपाचला नालासोबत निघालो आम्ही आणि तीन वाजलेत आता, आणि तीन साडेतीन, आणि ट्रॅफिकमुळं आणि सी एन जी त्यामुळे आपल्याला लेट झालं. पण गावी एवढा पाऊस खतरनाक आहे ना, जबरदस्त. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्या गावात संध्याकाळी कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे, ते वरती मंदिरात आपण जाऊच, तो एक व्हिडिओ आपण बनवू. आणि उद्या दहीहंडी गावची, ते एक बघूया. चला हा व्हिडिओ थांबवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.